नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा झाली आणि त्यानंतर राज्यातील राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलेला आहे. जिल्हा म्हणजे जिल्हा पातळीवरती सुद्धा आता या घडामोडींना जास्त वेग आलेला दिसून येत आहे. म्हणजे आमदार, मंत्री आपापल्या मतदारसंघातील नगरपंचायत, नगर परिषद कशा पद्धतीने जिंकता येईल यासाठी आता अतोनात प्रयत्न करत देखील आहेत. त्यात आता अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी एक मोठं विधान केलेलं आहे. म्हणजे ते असे म्हणाले माध्यमांशी बोलताना की सर्वच ठिकाणी महायुती म्हणून जर निवडणूक लढवली तर आमच्या कार्यकर्त्यांना न्याय देणे अशक्य होईल. म्हणजे ज्या ठिकाणी आम्हाला महायुती म्हणून निवडणूक लढवणे शक्य आहे त्या ठिकाणी आम्ही महायुती म्हणूनच निवडणूक लढू, परंतु काही ठिकाणी असं शक्य होणार नाही, या गोष्टी पॉसिबल होणार नाहीत. म्हणजे या गोष्टी नुसती महायुतीतच नाहीत तर महाविकास आघाडीमध्ये देखील याच गोष्टी चालू आहे. काही ठिकाणी सेपरेट इलेक्शन लढू असं देखील वक्तव्य केले जात आहे, तर काही ठिकाणी एकत्र मिळून इलेक्शन लढू असं देखील वक्तव्य केले जात आहे. त्यात अजित पवार गटाच्या नेत्यांनी पुन्हा एकदा एक हे मोठं विधान केलेलं आहे. प्रफुल्ल पटेल यांनी असे अनेक महत्त्वाचे मुद्दे मांडले. त्यांनी भंडारा व गोंदिया जिल्ह्यातील निवडणुका देखील स्वबळावर लढवणार अशी देखील त्यांनी घोषणा केली आहे, असं देखील त्यांनी वक्तव्य केलेले आहे. त्यानंतर त्यांनी बिहार इलेक्शनचा जो निकाल आला त्यावर देखील आपले मत व्यक्त केले, असे अनेक मुद्दे त्यांनी मांडले. तर बघूया आता अजितदादा यावरती काय प्रतिक्रिया देतात. अजूनपर्यंत त्यांची कोण कुठलीही प्रतिक्रिया ही मीडियासमोर आलेली नाही, त्यामुळे त्यांच्या प्रतिक्रियाची वाट सर्वजण बघत आहेत. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा मित्रांनो.